अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण देव आणि विज्ञान यावर एक गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. गोविंद नावाचा एक अभियंता कर्तव्यनिष्ठ आणि तेजबुद्धीचा होता, पण तो देवदेवतांना काही मानत नव्हता. त्याच्याप्रमाणे कर्तव्य जगात सर्व काही आहे. पण त्याची पत्नी आणि आई धार्मिक आणि स्वामी भक्त होत्या. कितीही म्हटलं तरी गोविंद ईश्वरभक्ती करायला तयार नसतो. एकदा विहीर खणण्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम असतो. अभियंता म्हणून गोविंदलाच पूजनाचा मानकरी ठरवलं जातं. पण गोविंद या सर्वाला पाखंड म्हणून कुदळ घेऊन पहिला वार जमिनीवर घालायला जातो. पण काय, कुदळ उचलल्याबरोबर गोविंदच्या छातीत अत्यंत वेदना होतात. कुदळ हातातून गळते. वैदुबुवा या सर्व प्रकाराला हृदयविकाराचा झटका सांगतात आणि गोविंद जेमतेम 2-3 दिवसाचा सोबती आहे असं सांगतात. तितक्यात भुजंग येऊन सांगतो की तो या गावी कीर्तन करायला आला होता. तेव्हाच स्वामींनी त्याला दृष्टांत देऊन सांगितलं की गोविंदला घरी जाऊन निरोप दे की त्याचा रोग ललिता स्तोत्र वाचल्याने बरा होईल. तरीही गोविंद विश्वास न करून स्वामीवचन फेटाळून लावते. घरचे फार गयावया करतात. तेव्हा त्यांच्या खुशीसाठी गोविंद मन नसताना ललित स्तोत्र वाचतो. 2-3 दिवस होऊन जातात. वैदुबुवा निदान करून सांगतात की गोविंद आता पूर्णतः रोगमुक्त झाला आहे. गोविंद तर थक्क होतो. स्वामी वचनाची महत्त्व त्याला कळते. सर्व लोक स्वामी दर्शनाला येतात. गोविंद म्हणतो, स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास नव्हता, तरीही तुम्ही मला रोगमुक्त कसे केले? स्वामी म्हणतात, अरे तुझा विश्वास नव्हता, पण परिवाराचा तर होता ना. अरे आम्हाला आमच्या भक्तांसाठी तुला बरं करावं लागलं. अरे विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असं मानणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथूनच देवाचा प्रांत सुरू होतो. तुझा विज्ञान सुद्धा ईश्वरानेच बनवलं आहे. जसे तुम्ही सुशिक्षित लोकांना अशिक्षित लोकांची कीव येते, तसेच आध्यात्मिक उंची गाठून ईश्वरीय साक्षात्कार झालेल्या लोकांना तुमच्यासारख्या ईश्वराला न मानणारे पडत मूर्खांची कीव येते. श्री स्वामी समर्थ.